एका गावामध्ये एका मंदिरामध्ये उत्साह होता, उत्साहाचं वातावरण होतं आणि त्या ठिकाणी जेवणाचा सुद्धा कार्यक्रम होता. आता त्या ठिकाणी जेवणासाठी आजूबाजूच्या परिसरामध्ये महिला, मुली, तरुणी, पुरुष, मुलं असा मोठ्या संख्येनं आलेले होते आणि जेवण करून आपापल्या घरी जात होते. त्याच पद्धतीनं एक चौदा वर्षाची तरुणी आहे, ती सुद्धा जेवण करून त्या ठिकाणाहून तिच्या घराच्या दिशेनं निघालेली होती. आता घराच्या दिशेनं निघाली असतानाच वाटेमध्ये ती जी मुलगी आहे चौदा वर्षाची, हिला एक महिला भेटली आणि ती महिला त्या मुलीला म्हणे, चल माझ्या घराकडून जाऊ, माझ्या घराकडून जाऊ आणि ते थोडं बोलू, असं म्हणून ती महिला त्या मुलीला घेऊन तिच्या घरी गेली आणि तिच्या घरी गेल्यानंतर थोडा वेळ बसली, गप्पा मारल्या आणि काही काम आहे म्हणून घराबाहेर गेली आणि घराबाहेर गेल्यानंतर त्या घरामध्ये एक पुरुष होता, त्या महिलेचा नवरा होता आणि त्या नवऱ्यानं ती चौदा वर्षाची मुलगी पकडली आणि तिच्यासोबत धक्कादायक घटना, धक्कादायक कृत्य केलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे मध्य प्रदेशमधील मुलताई तालुक्यातील एका गावामध्ये घडलेली ही संपूर्ण घटना आहे. तारीख आहे बावीस जानेवारी दोन हजार चोवीसची. बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला संपूर्ण देशासह राज्या राज्यामध्ये राम जन्म उत्सव म्हणजे राम मंदिराची प्रतिष्ठापना, मूर्तीची प्रतिष्ठापना उत्तर प्रदेशच्या अयोध्यामध्ये होणार होती आणि त्यामुळं संपूर्ण देशभरामध्ये एक उत्साहाचं वातावरण होतं. विविध मंदिरांमध्ये उत्साह करण्यात येत होता, विविध ठिकाणी जेवण प्रसाद वाटप करण्यात येत होतो. मग त्याच पद्धतीनं या गावामध्ये सुद्धा जेवणाचा कार्यक्रम होता आणि जेवणासाठी आजूबाजूच्या परिसरामधले बरेच लोक त्या ठिकाणी आलेले होते आणि त्याच जेवणासाठी एक चौदा वर्षाची मुलगी सुद्धा त्या ठिकाणी आली होती आणि जेवण करून तिच्या घराच्या दिशेने जात होती. आता तिच्या घराच्या दिशेने जात असतानाच वाटेमध्ये तिला एक महिला भेटली आणि त्या महिलेला बोलत बोलत ती रस्त्यानं जात होती. पण आता ती जी महिला होती त्या महिलेला ती मुलगी बोलत होती, ती महिला काय बाहेरची दुसरी तिसरी कोणी नव्हती, त्या मुलीची मामीच होती आणि तिच्या मामीबरोबर ती बोलत बोलत घराच्या दिशेनं जात होती. पण मात्र ती मामी म्हणली की तू काय कर, माझ्या घराकडून चल, माझ्या घराकडून आपण जाऊ आणि घरामध्ये काही वेळ बसून गप्पा मारू, असं म्हणून ती महिला त्या मुलीला घेऊन तिच्या घराकडे गेली आणि घरी गेल्यानंतर त्या महिलेचा नवरा म्हणजे त्या मुलीचा मामासुद्धा त्याच ठिकाणी होता. आता त्या ठिकाणी असल्यानंतर ती जी महिला आहे काही वेळ थांबली आणि त्या ठिकाणाहून काही काम आहे म्हणून घराबाहेर पडली. आता घराबाहेर गेल्यानंतर घरामध्ये ती मुलगी आणि तिचा मामा असे दोघं जण होते आणि त्या मामानं त्याची जी भाची आहे तिला पकडलं, रूममध्ये नेलं आणि तिच्यावर जबरदस्ती केली. आता जबरदस्ती केल्यानंतर जोपर्यंत त्याची बायको वापस येत नाही तोपर्यंत तो त्याच पद्धतीनं करत राहिला आणि जेव्हा ती महिला वापस आली तेव्हा ती जी मुलगी आहे तिनं तिथून पळ काढला. ती त्या ठिकाणाहून निघून गेली आणि निघून गेल्यानंतर थेट तिच्या घरी गेली. घरी गेल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार त्या मुलीनं तिच्या आईला सांगितला आणि हे ऐकून त्या तिच्या आईच्या पायाखालची वाळू सरकली आणि तिनं थेट जवळचं पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन संपूर्ण घटना सांगितली. पोलिसांनी त्या मुलीला एका जवळच्या सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं, दाखल केलं. तिची वैद्यकीय तपासणी करण्यात आली की खरंच त्या मुलीनं जे सांगितलं आहे ते खरं आहे का, आणि सगळी वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर सिद्ध झालं की त्या मुलीबरोबर जबरदस्ती झाली आहे. मग त्या मुलीच्या आणि तिच्या आईच्या तक्रारीवरून तो जो आरोपी मामा आहे पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला. पोस्को अंतर्गत त्याला अटक केली आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. आता पोलीस या घटनेमध्ये अजूनही तपास करत आहेत की ती जी महिला आहे ती महिलासुद्धा या कटामध्ये, या जबरदस्तीमध्ये सामील आहे का, कारण की ती महिलाच त्या मुलीला मंदिरामधून घेऊन येऊन तिच्या घरी घेऊन गेली होती आणि तिला माहीत होतं की तिचा नवरा घरी एकटा आहे. मग घरी एकटा असताना सुद्धा तिनं त्या मुलीला घरी एकटं कसं काय सोडलं, यामध्ये त्या महिलेचा सुद्धा सहभाग आहे का, पोलीस हे तपासून पाहत आहेत. आणि जर त्या महिलेचा सहभाग असेल तर तिच्यावर सुद्धा कठोरातली कठोर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा त्या मुलीच्या आईनं आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी केलंय आणि सांगितलंय की या महिलेचाच कुठंतरी त्यामध्ये हात आहे, त्यामुळं या महिलेला सुद्धा त्या व्यक्तीप्रमाणे हिच्यावर सुद्धा कारवाई करावी अशी मागणी परिसरातल्या लोकांनी केलेली आहे. आता या संपूर्ण घटनेमध्ये त्या महिलेवर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे, तिला सुद्धा पोलिसांनी अटक करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? वाटत असेल तर लगेच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.